सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. काँग्रेसच्या उमेदवारांची पहिली यादी गुरुवार 25 डिसेंबर रोजी रात्री जाहीर होणार आहे. त्यानंतर भाजपची पहिली यादी प्रसिद्ध होईल अशी माहिती समोर आली आहे. सर्वच प्रमुख पक्षांच्या कार्यालयात इच्छुक उमेदवारांच्या गाठीभेटी सुरू आहेत. प्रचाराचीही तयारी जोमात आहे. भाजपने इच्छुक उमेदवारांची छाननी पूर्ण केली आहे. निवडून येण्याची क्षमता असलेल्या उमेदवारांची नावे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे पाठविण्यात आली आहेत. उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम तारीख 30 डिसेंबर आहे. भाजपकडे इच्छुकांची संख्या मोठी असल्याने पक्षात बंडखोरीची शक्यता वर्तवली जात आहे. ही बंडखोरी टाळण्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या अवघ्या 2 दिवस आधीच उमेदवारांची यादी जाहीर करण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जाणार आहे. त्यामुळे भाजपची पहिली यादी काँग्रेसनंतरच येणार असल्याचे स्पष्ट झालं आहे. दरम्यान काँग्रेसने काही प्रभागातील उमेदवारांची नावे निश्चित केली आहेत. काँग्रेसप्रमाणेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांचे लक्षही भाजपच्या संभाव्य बंडखोरांकडे लागले आहे. भाजपमधील नाराज इच्छुकांना आपल्या गोटात खेचण्यासाठी या पक्षांची रणनीती सुरू आहे. शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारांची नावे शुक्रवारनंतर जाहीर होण्याची शक्यता आहे.